नमस्कार, मी स्नेहलता. आज आपण बघूया करूया मटकीची रस्सा भाजी. मटकी घेतली मी, हे टमाटा, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता. चला आता आपण मटकीची रस्सा भाजी करूया. आणि आपण कढई ठेवले तापायला आणि इथं मी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे बघा, बारीक करून. आणि एवढा सर्व टाकायचा नाही आपण. सुरुवातीला आपण तेल टाकूया, दोन चम्मच तेल झालं. आपण राई टाकू, राई टाकू अर्धा चमच, जिरं टाकू. ते फास्ट ठेवला गॅस मी. अशा पद्धतीनं राई जिरं टाकायचं. त्याच्यात आपण आधी सुरुवातीला कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता चांगला घालायला, कोथिंबीर, राय, जिरं, कढीपत्ता टाकला. आता हे मीडियम साईजचा एक कांदा टाकायचा. आता आपण ह्याला हलवूया, असं मस्तपैकी हलवायचं. मी डायरेक्ट करत आहे, मी काय शिजवून वगैरे मटकी घेत नाही, डायरेक्ट आपण फोडणी देऊ. पण अशा सोप्या पद्धतीनं माझ्यासारखी करून बघा मटकी. आता आपण ह्याच्यात टमाटे टाकूया. एक मीडियम साईजचा कापून घ्यायचा, असा कापायचा, कापून तेलात टाकूया. आपण गॅस स्लो करूया. आता आपण मटकी मी जास्त घेतली नाही, मोड आलेले. मुलांना जास्त आवडत नाही मटकी, तरी पण मी थोडीशीच मटकी घेतले. त्याचा आपण रस्सा भाजी करू. आता आपण ह्याच्यात गॅस फास्ट करूया, हलवूया जरा. कांदा टमाटा झाला असं डायरेक्ट पण करू शकतो, वाफावर पण भाजी छान लागते. डब्याला वगैरे पोरांना देऊ शकतो. मिसळपाव छान लागतो. गावी असे हॉटेलमध्ये भेटतात बघा मिसळपाव. आता ही आपण मटकी स्वच्छ धुवून आधी हे व्यवस्थित होऊ द्यायचं. ह्याच्यात आपण चटणी टाकूया, एक चम्मच भरून टाकलेली मीठ टाकायचं. हे आपण हलवूया मसाला, कांदा टमाट्याला असं व्यवस्थित आधी मसाला लावून भाजू द्यायचा मस्त. आता आपण याच्यात मटकी धुवून टाकूया. गॅस स्लो ठेवायचा. अशी साध्या सोप्या पद्धतीनं माझ्यासारखी मटकीची भाजी वाफवर पण शिजवून आपण बिना तेलाची पण मुलांना डब्याला काढू शकतोय. आणि त्याचा रस्सा पण आपण शेंगदाण्याचा कूट टाकून पातळ रस्सा पण करू शकतोय. आता आपण ह्याला असंच ठेवायचं. आता याच्यावर आपण थोडंसं पाणी ठेवूया. एक पेला एक पेला पाणी ठेवायचं. गॅस फास्ट ठेवायचा.
आता बघूया आपण आपली भाजी. बघा, अशी आपण सुकी पण काढू शकतो, वाफेवर शिजवून मुलांना डब्याला देऊ शकतो. आता हे आपण गरम पाणी ठेवल्यावर गॅसवर टाकायचं. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं आपण रस्सा करू शकतोय. आता आपण ह्याच्यात दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट भाजून ह्याचं टरपार काढून साल्ट काढून हे मिक्सरला लावून बारीक करायचं. हे दोन चम्मच टाकायचं. हे बघा मटकीची भाजी. आपण जरा गॅस फास्ट करूया. अशी कोथिंबीर टाकायची. अशी डायरेक्ट पण आपण करू शकतोय, कुकरला शिजवून पण करू शकतोय, असं काही नाही. आता आपण याला झाकण ठेवूया. झाल्या पाच मिनिटात आपली भाजी तयार. आता बघूया आपली भाजी. बघा, गॅस स्लो करूया. बघा मस्तपैकी अशी झाली रस्सा भाजी. ह्याच्या संग आपण चपाती संग पण खाऊ शकतो, भाकरी संग पण खाऊ शकतो. अशी छानशी आपली रस्सा भाजी झाली. बघा, आता आपण कोथिंबीर टाकलेली वरून आपण ह्याच्यात काढूया. अशा पद्धतीनं गॅस स्लो करूया. बंद केलं की अशा पद्धतीनं माझ्यासारखी सोप्या पद्धतीनं भाजी करून बघा. अशी आवडले असल्यास like करा, share करा, comment करा. माझ्यासारखी रस्सा भाजी सोप्या पद्धतीने करून बघा. ह्याच्यावरून आपण शेव वगैरे पण ह्याच्यात वरून टाकून पावासंग किंवा भाकरी संग, चपाती संग खाऊ शकतो. असे माझ्यासारखी अशी माझ्या पद्धतीने सोप्या पद्धतीने रस्सा भाजी मटकीची करून पहा. धन्यवाद.